दराची एक यादी होती, ती आपण शॉर्टमध्ये पाठवलेली चार पाच दिवसापूर्वी. आणि आता आज आपण पंढरपूरच्या नाही का त्या ह्याच्यापासूनची गावांची यादी पाठवली. जमिनीचा मोबदला समजला सर, पण बोरवेल किंवा विहीर जात असेल त्याचा कसा मोबदला मिळतो? त्याचंही व्हॅल्युएशन होतं. एक प्रवीण लोकरे सर, शेती विकणे आहे, माळवणी सर्वे नंबर तेरा मोजणी झाली आहे सर, शेत जाणार जवळपास तीन एकर अडीच राहणार आहे, आमची पूर्ण जमीन विकणे आहे. लोकरे साहेब, हस्तांतरण बंदी असते हो. दुपारी सुद्धा तुम्हाला मी मेसेजवरती सांगितलं, आलं लक्षात. आम्ही जनतेला सांगतो की बाबा जमिनी विकू नका, विकसित करा. ठीक आहे, आपण सविस्तर तिथं चर्चा हे करा, तुम्हाला नाही का सार्वजनिक माध्यम आहे, तुमचं मनोगत ठेवायचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. लक्षात आलं का? पण आता त्या गटाची तर हस्तांतरण बंदी आहे, आता कुठलाच पर्याय राहत नाही. तरी देखील तुम्ही तुमच्या नाही का जे काही संसारिक अडीअडचणी आहेत या आशयाने देखील आपण चर्चासत्र घेऊ शकतो. उतार्यावर द्राक्ष बागेची नोंद आहे, पण शेतामध्ये मकाचं पीक आहे. बीडची बातमी पहा, स्टेटसला टाकलेलं आहे. फाजील प्रश्न विचारून नाही का, निरर्थक प्रश्न विचारून खोटारडेपणाचे नाही का, भ्रष्टाचाराचे, भ्रष्टाचाराच्या मानसिकतेची नाही का उग्र किंवा त्या दर्प असणारे प्रश्न विचारू नका. आलं लक्षात. लोकांकडं खरंच नाही का फार म्हणजे काय म्हणतात त्याला की गंभीर विषय आहेत, तर शक्यतो आपण त्याचाच उहापोह करूयात. कारण असंविधानिक किंवा काय म्हणतात त्याला, आत्ताच आपण पाहतोय की असल्या एक्स वाय झेड जे कोणी आहेत ना, एक लक्षात घ्या बरं का. तुम्हाला वाटत असेल की बाबा नाही का गरीब गाय पोटात पाय नाही का, की माणूस काय नाही आपलं पांढऱ्या केसावाला आहे, चष्मा म्हातारा झालेला आहे. इथं एक ॲटो पायलट मोड आहे. जास्त जर मॅसेज कोणी चुकीचे विचारले तर ते मला सुद्धा लवकर रिफ्लेक्ट होऊन देत नाही. लक्षात आलं का? आणि परत इथून पुढं कधीच तुम्हाला चॅनल अलाव करणार नाही त्या आय डीवरून चर्चासत्रात भाग घ्यायला. लक्षात आलं का? याचा प्रत्यय आलेला आहे अनावधानाने नाही का, माझ्या खास मित्राला नाही का, थट्टा मस्करी असेल किंवा काय असेल नाही का, लोकांचं काय म्हणतो त्याला आपण, ह्याच्यातून जनजागृती व्हावी या आशयाने चालू होतं, पण थोडंसं कळत न कळत थोडं जरा ते ह्यांच्या ज्या काही नियमावली आहेत त्याला ते बाधक ठरलं आणि आज विनाकारण त्यांना आपल्या चॅनलच्या सेवेपासून म्हणजे लाईव्ह सेवा तरी आता त्यांना बंदी आहे सध्या. त्यांच्या ईमेल I डीवरून ते घरातील इतर कुटुंबियाच्या ह्याच्यावरून करू शकतात. आज पंढरपूरपर्यंत मोजणी संदर्भात समजलं. सांगोलाबाबत काहीच हालचाल दिसत नाही सर. सर कोटं कोटं चालू झाली मोजणी? मोजणी कुठंच चालू झालेली नाही. महेंद्र मेटकरी साहेब, मोजणी शुल्क आहे ते, म्हणजे अतिशीघ्र जी मोजणी असते ना त्याच्या त्या समजा आता कोण आहे समजा ते देणारे की बाबा भूमी अभिलेखच्या कोणतरी पीठासीन अधिकारी, त्यांनी त्यांची ती यादी कोणाला कळवलेली आहे, तर ते तर त्याच्यामध्ये प्रत्यक्ष दिलेलं आहे की वरती प्रती आणि खाली ज्यांनी कोणी सही केलेली आहे ते. शक्तीपीठ महामार्ग सांगलीची अजून न्यूज काही नाही. एक्स वाय झेड सॉरी म्हणतायत. काही नाही म्हणजे काही नाही असं नका म्हणू. काही नाही म्हणजे पुढं काय हालचाल नाही असं म्हणा, किंवा तुम्ही तुमच्या कामात व्यस्त आहात, तुम्ही कचेरीकडं तुमची कुठं कारकून म्हणा, तिथलं काय लिपिक म्हणा, ह्यांच्याशी तुमचं काही नाही का येणं जाणं नाही दिसत आहे, त्यामुळं तुम्हाला न्यूज नाही आहे असं थोडी आहे. आज पंढरपूरवाले म्हणू शकत होते. लक्षात आलं का? म्हणजे माझ्यापर्यंत जर कोणी माहिती पाठवली आणि मी जर चॅनलला पाठवली तर तीच माहिती सत्य आहे आणि इतर ठिकाणी काहीच हालचाल नाही असं होणार नाही. सर तुम्ही हद्द कायम झाल्यानंतर समोरची काय प्रोसेस आहे या विषयावर सांगा सर. जर दुसरा विषय कोणता नसेल तर माझं मत असं. करेक्ट, ठीक आहे. हे तर काय आपण सहज पण बोलू शकतो ब दुष्यंतजी, असं काही विषय नसतो. एक लक्षात घ्या, याच्यामध्ये काय प्रोसेस आहे की ज्यावेळेस समजा एक ढोबळ मानाने बरं का, ह्याला कुठलाही कायदेशीर आधार किंवा हे समजू नका. एक ढोबळ मानाने कसं असतं की एक लोकसंख्या वाढीच्या हिशोबाने एक कालानुक्रम ठरलेला असतो आणि त्या आशयाने येत्या पन्नास वर्षाच्या लोकसंख्येच्या हिशोबाने काहीतरी उपक्रम हे ठरवलेले असतात. मग ते कधी ठरवलेले असतात, काय ठरवलेले.